दिलं. कोणतं? बोला. सांगणाऱ्याला दहा रुपये नगदी बक्षीस. एक नारळ, एक पाण्याचं नारळ, चार. गवाम यस्य इंद्रम गवाम यस्य स गवेंद्र. आज गायींनी भगवंताला गोविंद नाव प्रदान केलं. गोविंद भगवंताचे लाखो करोडो नाव आहे, सहस्र नाम आहे. भगवंताला सगळ्यात प्रिय नाव कोणतं असलं तर गोविंद आहे. आणि गोविंद नावाचं काय फल आहे? बोला. सकळही शास्त्र पठन करिता वेद परिसये नाही नामे एका गोविंदाच्या. चार वेदाचं, शंभर उपनिषदाचं, अठरा पुराणाचं, सहा शास्त्राचं अध्ययन करून जे फल मिळवायचं आहे ना, ते सगळं फल फक्त एका गोविंद नामानं प्राप्त होते. व्यंकटरमणा
गोविंदा गोविंदा.
जेवले नाही का आज? उपास आहे का? गोविंदा. अरे गोविंद नाम सामान्य नाही. गोविंदम त्र्यक्षरम तस्माद उच्चारितम येन ब्रह्म भूयाय कल्पते. जो गोविंद नावाचं कीर्तन करतो ना त्याला देवा समान काया होते. तुमचा माझा जो मलमूत्रानं भरलेला देह आहे ना, हा ब्रह्मरूप होतो, सच्चिदानंद घन होतो देह. फक्त काय करावं? गोविंद गोविंद सारखं. आणि या श्लोकाचा अनुवाद माझ्या जगद्गुरु तुकाराम महाराजांना केला.
गोविंद गोविंद लागली या छंद, गोविंद गोविंद लागली या छंद. गोविंद ते काया, गोविंद ते काया, गोविंद ते का, गोविंद गोविंद लागली ते काया, गोविंद गोविंद लागली ते
गोविंद गोविंद मला लागलिया छंद.
गोविंद गोविंद लागली चरण.
गोविंद ते काया भेद नाही देवातया. आपल्याला छंद असतात ना, एक छंद लागू द्या ना, बर का. तुकाराम महाराज म्हणतात, माझी मज झाली अनावर वाचा, छंद या नामाचा घेतलासे. गोविंद गोविंद सतत सतत म्हणत चला. उठताना, बसताना, झोपताना, खाताना, पिताना गोविंद नुसतं म्हणत राहा.